हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगलेच राहील. तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, तुम्हाला काय बोलले गाईज, 3 तारखे गाईज बसणार गाईज घट. आजची तारीख आहे 3 तारीख आहे. आणि गाईज, मी भरपूर गाईज लेट ब्लॉग स्टार्ट केला होता. वाजले गाईज किती? गाईज 4 होऊन गाईज, 1 मिनिट. आजची तारीख 3 तारीख आहे. मी घेतो गाईज आज गाईज भरपूर म्हणजे भरपूर लेट ब्लॉग स्टार्ट केला. पूर्ण दिवस काही ब्लॉग काही स्टार्ट नाही केला. आता गाईज जातो, तुम्हाला दाखवतो गाईज दुर्गादेवीची गाईज मूर्ती खूपच म्हणजे खूप गाईज सुंदर सुद्धा आहे. एक नंबर गाईज देवी दिसते, तुम्हाला दाखवतो या गाईज. हा तर गाईज बाहेर गाईज ऊन बघायचं किती रे गाईज, भरपूर गाईज ऊन आहे. बघा गाईज, बघायचं किती गाईज ऊन आहे, भरपूर गाईज ऊन आहे. तर गाईज वाजल्यान बघायचं किती. मी गाईज तुम्हाला बोललोच गाईज, वाजले मग 4 होऊन झाले गाईज, 4 मिनटं आहेत बघा, तरी गाईज इतकं गाईज ऊन आहे. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. हा तेच हा बघू शकता गाईज दुर्गादेवीचा गाईज मांडव बघा गाईज. आता जाऊया गाईज, आपण मांडवाच्या आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवते देवी खूपच गाईज खूप सुंदर आहे, दाखवतो या. आता गाईज आले फायनल गाईज मी मांडवात आणि बघू शकता गाईज दुर्गादेवीची गाईज मूर्ती गाईज किती सुंदर दिसते बघू शकता. आणि मग गाईज घट इथे म्हणजे असं घट बांधतात मग गाईज. आणि समोर गाईज मखरीत गाईज देवी किती सुंदर दिसते गाईज, बोलून फायदाच नाही. गाईज असं घट बसताना गाईज बघा देवी किती सुंदर. आणि वाघ बघा, एकच नंबर देवी वाघावर बसले, खूपच खूप छान दिसते गाईज. बघा देवीचे गाईज चेहरा एक नंबर गाईज दिसते, बघू शकता. एकच नंबर गाईज देवीची गाईज मूर्ती आहे. आणि गाईज ही मखर गाईज आपल्या आत्याची आहे, म्हणजे आत्यांची गाईज आहे मखर गाईज. तुम्ही नसतील बघलं गाईज मिनी ब्लॉग तर जाऊन बघायचं. आपण मिनी ब्लॉग गाईज केले आणि आत्याच्या घरी होतं गाईज साखर चौथींचं गणपती, तेव्हा मी मिनी ब्लॉगमध्ये दाखवली ही मखर होती. आता दुर्गादेवीला होतं गाईज हीच आणले. बघा गाईज किती मोठी गाईज आहे मखर. आता तर एकदम खुल्ला खुल्ला आहे, बघा किती मोठी मखर आहे, विचार करा. बघा मखर सुद्धा एक नंबर आहे. आणि मखरीच्या आतमध्ये देवी बसली तर एक सुंदर अशी मखरीला एक शोभा येते. बघा किती देवी सुंदर आहे.
बोलून फायदाच नाही गाईस. बघा मखर सुद्धा एक. तुम्ही गाईस मूर्ती बघलीच गाईस, दुर्गा देवीची गाईस मूर्ती किती गाईस सुंदर दिसते गाईस. एकदम अशी गाईस सुंदर अशी मूर्ती आणि गाईस मस्त गाईस मोठी मूर्ती आहे, भारी दिसते गाईस. आणि वाघ सुद्धा गाईस एकदम भारी दिसते. दुर्गादेवी गाईस वाघावर बसले एक नंबर गाईस वाटते. आणि गाईस मखर आहे ती सुद्धा गाईस एकच नंबर गाईस दिसते, भारी मखर गाईस. तीच गाईस मखर आपल्या गाईस आत्याच्या घरी सुद्धा साखर चौथी गाईस गणपती ना होती गाईस. तुम्ही बघलंच गाईस ते मिनी ब्लॉग, नसतील बघले तर गाईस जाऊन प्लीज गाईस बघा गाईस आपलं मिनी ब्लॉग. ते पण गाईस आपण भारी भारी गाईस शूट केला मिनी ब्लॉग. तर चला गाईस, तुम्हाला भेटतो पुढे. हा तेच आता गाईस झालं गाईस, आरतीची वेळ झाली गाईस. आपण जाऊया गाईस आता मांडवात गाईस, आरतीला गाईस जाऊया आता मांडवात गाईस. आता वाजलं माहिती सगळं सावन सातवण झालं गाईस, 36 मिनटं झालेत. आता आंबोशी गाईस रात्र आले बघायला गेलं तर आता 7:30 वाजलेत आता. तर चला गाईस, तुम्हाला भेटतो पुढे.
देव सर्व कार्येषु सर्वदा, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदन वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ए हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निगडावरी कर, निगडावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नाम, विष्णुदास नाम जीवे भावे ओवाळी. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, आम्हा तुझी आटाया.
कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या माऊली ये. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवली. घाली लोटांगण वंदीन चरणम डोळ्यान पाहिन. बोला दुर्गा माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे श्री सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दुर्गा माते की, सोनिका माते की, कालिका माते की जय, एकवीरा माते की जय. जय श्रीराम.
तेच आता वाजून गाईस रात्रीचे 10 44 गाईस मिनटं आले गाईस. आता गाईस मला लागले गाईस भरपूर गाईस भूक लागले. आता मी काही जेवलो कधीच, म्हणजे तरी मला 8 वाजता जेवलो. आता मला लागले भरपूर गाईस भूक. आता मी केले प्लॅन असं गाईस, आपण करू मस्त Maggi. मला दाखवतो गाईस आता Maggi. गाईस फटाफट Maggi बनवूया आपण. मला भरपूर गाईस भूक लागले. या. हो, एक Maggi होती, एक नशीब Maggi आहे. आता Maggi फटाफट बनवू आपण. चला फटाफट घेतो गाईस बनवण्यासाठी Maggi. हा तर मी आता टाकले गाईस, टोपात टाकले गाईस, पाणी टाकले. आता लगे फाडू लगे Maggi आणि टाकू गाईस Maggi फटाफट. गाईस तर गाईस इतक्या गाईस रात्री कोणाला गाईस भूक लागते नक्कीच गाईस सांगा गाईस कमेंट बॉक्समध्ये. बघा तर मला इतक्या रात्री गाईस भूक लागली. फटाफट घेतो चाकू, चाकू. आता घेऊया Maggi टाकायला. टाकली गाईस Maggi. बुक्का टाकूया आता. बुक्का कोण घाल, मी नाही घालणार कच्चा. टाकला गाईस बुक्का पण घाल.
वा चाल गाईस, ती भुका कुठे कुठे उरले टाकून देवा ना बाहेर पहिला. चला, ते आता थोडी गाईस मॅगी गाईस थोडी गाईस शिजल आता थोडी, म्हणजे पुरी शिजवायला लागेल तसं का गाईस. थोडी सूपवाली मॅगी म्हणू आपण मस्त. आता मॅगी थोडी शिजू दे. चला गाईस, बघू शकता गाईस, मॅगीला एक मधून डायरेक्ट मी चीडफाड केलेलं आहे, बघू शकता. मधून डायरेक्ट कापून टाकले मॅगीला. चम्मचची डायरेक्ट घेतला, अशी केली डायरेक्ट, मग अशी एकदम गादी झाली. आता शिजेल लवकर, भूक लागली गाईस भरपूर. चला, आता गाईस टाकू गाईस मॅगी मसाला याच्यात. वेगळं टाकून गाईस मॅगी मसाला थोडा वेळ ठेवायचा असते खाण्यासाठी. मी तर त्याच करता गाईस. मिक्स करूया फटाफट. मला वाटते गाईस पाणी जास्त झाले, पण गाईस मला सूप पण गाईस प्यायचं मन झाले, तर थोडा मॅगी सूप पण म्हणून. चला, थोडी गाईस मॅगी शिजू द्या. गाईस जाऊन दे, मसाला कोण खाते, खाऊन टाकू चला याच्यात. हां, थोडंच निखळून निखळून टाकायचं असते गाईस. हा असा थोडं नाही गाईस, थोडं गॅस फास्ट ठेवूया. चला गाईस, म्हणजे मॅगीचं टोपच गाईस लाईक केलं गाईस, गायब केलं बघू शकता. नाहीच ठेवलं गाईस, झाकण ठेवून दिले. थोडा पाणी थोडा गाईस आटू द्या. थोडा जास्तच पाणी टाकलं एकदाच बाई जोशमध्ये, थोडा गाईस सुकल पाणी म्हणून गॅस एकदम थोडं स्लो ठेवले बघा. हा त्याचा वादळ म्हणजे गाईस 11 वाजणार गाईस 2 मिनटात बघा, चालू पण होत नाही गड्या बघा. 11 वाजणार गाईस 2 मिनटात बघा तर बघा गाईस बघा गड्या म्हणून वाजले 11 बघा. आता गाईस मी खाऊन घेतो फटाफट मॅगी. बघा गाईस आपली सूपवाली एकदम मॅगी झाली गाईस तयार. यावेळेस तुम्ही खाण्यासाठी सुंदर अशी गाईस मॅगी झालेली आहे. गाईस आता मस्त खाऊन घेतो गाईस मॅगी, गरमागरम आहे. आता गाईस ब्लॉग काढण्यासाठी गाईस मी पंखा एकदम स्लो ठेवले. मॅगी तर बर्फी गाईस गरम आहे. आता फटाफट करतो फॅन फास्ट आणि मॅगी खाऊन घेतो. चला या.
आपला हा यो ब्लॉग आहे, यो आपला इथेच एंड होत आहे. तुम्हाला आवडला चॅनल लाईक, चॅनलला प्लीज सबस्क्राईब सुद्धा करून जा. तुम्हाला असेच नवीन नवीन दुर्गादेवीचे ब्लॉग बघायला भेटतील, भारी भारी सिरीज बघायला भेटतील. म्हणून तो चॅनलला प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून जा आठवणीने आणि सुद्धा एक.